आता एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. मंत्रिमंडळाचा शपथविधी पंधरा तारखेला होणार आहे. आत्ताची अतिशय महत्त्वाची बातमी आपण मंत्रिमंडळाच्या शपथविधी संदर्भात आपण पाहतोय. उद्या होणारा शपथविधी पंधरा तारखेला होणार असल्याचं कळतंय. सूत्रांकडून या संदर्भातली माहिती मिळतेय. हा शपथविधी नागपूरमध्ये होणार असल्याचं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. मंत्रिमंडळाचा शपथविधी हा पंधरा तारखेला नागपूरमध्ये होणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मंत्रिमंडळाच्या शपथविधी संदर्भातली ही बातमी. हा शपथविधी सोहळा नागपूरला आयोजित केला जाणार आहे आणि यासोबतच पंधरा तारखेला हा शपथविधी नागपूरमध्ये होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. मंत्र्यांचा शपथविधी आता नागपूरमध्ये होणार आहे. उद्याच्या तारखेऐवजी आता परवाला पंधरा तारखेला हा शपथविधी नागपूरमध्ये होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सूत्रांकडून या संदर्भातली माहिती मिळतेय. सर्वांचं लक्ष लागून राहिलेला मंत्रिमंडळाचा शपथविधी हा परवा होणार आहे. याआधी चौदा तारखेला हा शपथविधी होईल असं समोर आलेलं होतं. यानंतर आता पंधरा तारखेला हा शपथविधी होणार आहे. तो सुद्धा नागपूरमध्ये हा शपथविधी घेतला जाईल असं सूत्रांकडून कळतंय. महायुतीच्या मंत्र्यांचा उद्याचा शपथविधी आता परवा होणार असल्याची माहिती मिळतेय. एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे हे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतात. कुणाकुणाला कोणतं खातं मिळणार, कुणाची मंत्रिपदी वर्णी लागणार या संदर्भात खलबतं सुरू असताना आता एक दिवस पुढे हा शपथविधी ढकलण्यात आलेला आहे. पंधरा तारखेला नागपूरमध्ये मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. महायुतीच्या तीनही पक्षांमधल्या कोणत्या आमदारांना मंत्रिपद मिळतंय याकडे सगळ्यांची सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, सगळ्यांची उत्सुकता आहे. उद्या हा शपथविधी होणार याआधी असं स्पष्ट झालेलं होतं. मात्र आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पंधरा तारखेला नागपूरमध्ये हा शपथविधी होणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय मंत्रिमंडळ शपथविधी संदर्भातली. रौनक कुकडे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. रौनक, खरं तर उद्या शपथविधी होणार असं कळलेलं होतं, आता तारीख सुद्धा बदललेली आहे, स्थळ बदललेलं आहे, नेमकं काय घडलंय?
मुख्यतः तृप्ती, जी माहिती वरिष्ठ सूत्रांच्या वतीनं उपलब्ध होते त्यानुसार अनेक आमदारांची सोयी सुविधा बघून अशा स्वरूपाचा निर्णय मुख्यमंत्री घेऊ शकतात, अशा पद्धतीची माहिती उपलब्ध होते. आणि मुख्यतः आपल्याला माहिती आहे की सोळा तारखेपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्ये सुरू होत आहे आणि अनेक आमदारांना मुंबईतला यायचं आहे, परत नागपूरला जायचं आहे. त्याच्यामुळे कदाचित असा निर्णय वरिष्ठ पातळीवर काही वेळापूर्वी आपल्याला माहिती आहे की चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, अजित पवारांची त्यांनी भेट घेतली आहे. त्यामुळे एक कॉर्डिनेशन करण्याचा प्रयत्न होतोय मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीने आणि कदाचित या संदर्भातली अधिकृत भूमिका जी आहे ती राजभवनाच्या माध्यमातून काही वेळानंतर अधिकृत भूमिका जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचेल. मात्र जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार आमदारांच्या सोयी बघता ही ही शक्यता आहे की नागपूरमध्ये मुख्यतः हा जो शपथविधी सोहळा आहे, विस्तार म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराचा शपथविधी सोहळा आहे तो नागपूरमध्ये होण्याची शक्यता आहे.
रौनक, आमदारांची सोय पाहून या संदर्भामध्ये शपथविधीची तारीख निश्चित केली जाते असं तुम्ही सांगता. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.